हा अन भक्तीनं रमती. हे तर शायरीमध्ये बी आणि टेजवर बी आहे. आपण हर जागी पाहिलीच आहे का नाही पाहिली? ज्यानं नसन पाहिली त्याला मी दाखवू शकतो. बरोबर? मजा पाहिजे ना. नारायण देवाची महिमा पंधरा दिवससाठी येली आहे. खरं बोलतो का खोटं बोलतो? मजा घ्या, कोणतीही पार्टी या, त्यांना आनंद द्या, सर्व लोकांची मजा आली पाहिजे. मग अशी आग्रहाची विनंती. सबका बालक है तू. म्हणजे अंतरा सारेले म्हणता येते. असा कोणता शाहीर नाही का ज्याला अंतरा म्हणता नाही, शायरी टाकता नाही. स्टेजवर बसला ना तो प्रत्येक शाहीर अंतरा टाकू शकते, शायरी टाकू शकते.
हा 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 हा
अगर म्हटलं फुल गुलाब का मी म्हणू शकतो, पण मला एवढा काही गरज नाही आहे. मला फक्त दोन मिनिटं म्हणायचे, माहोल घ्यायचा आहे. सबका बालक है तू, सबका चालक है तू,
हो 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 हो. हा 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 हा.
सारे देव का देव ही गणराज, सारे
का देव ये गणराज तू, सारे देव का ये गणराज तू, बाबा का देव ये गणराज तू, सारे देव का देव ये गणराज तू.
सबका बालक है तू,
आहा.
सबका बालक है तू, सबका चालक है तू, सारे
देव का देव ई गणराज तू, सारे देव में देव ई गणराज तू, सबका बालक तू, सबका चालक तू, सबका बालक तू, सबका चालक तू, सारे देव में देव ये गणराज तू, सारे देव में देव ये गणराज तू.
क्या क्या किया
आहा.
वरदान दिया,
शाबास.
सारे देव में देव ही गणराज तू, सारे देव में देव ही गणराज तू,
आहा. सबका चालक तू, सबका बालक तू, सारे चालक देव का देव ये गणराज तू, सारे देव में देव गणराज तू.
सारे देव पडले नमन माझ्या गौरी गणाला,
पहिले नमन माझे गौरी गणाला,
माता देवाच्या गिरजाच्या बाळाला, माता देवा हो गिरजाच्या बाळाला,
माता देवा ओ गिरजाच्या बाळाला, माता देवा ओ गिरजाच्या बाळाला.
हे तर म्हणतात म्हणते बहुत सारे, बरोबर आहे का? याच्यात जर समय घेतला दहा मिनिटं कमी.
हा हा हा.
हा
हॅलो.
फक्त दोन मिनिटं.
हा ना पोटी आल्या पोरी गा.
बहुत धन्यवाद भाऊ, माझे दिलकरी भाऊ.
अरे
पाहून घ्या. आणि तालाला ताल जर लावला तो सूर सारेला येते आणि म्हणणं अशी बसवा पण मजा सारायला आली पाहिजे.
काय झालं? हा हा.
पार्टीने आपला भान ठेवावा.
बराबर पाना कोणी गावते आणि गाणं रंग काही कुणी जाते, याच्यात मजा येते.
आणि देव आणि देवा परायाच धन.
पिंटू भाऊ कुरवाळे.
म्हणून म्हणतो आजकाल ते मराठी गाणं भल्ल फेमस चालू आहे. गाण्याचा मन का काही म्हण स्टेजवर तर थेट चालते मामाचे पोरी.
एक लाल तेजो पोटी गा, एक लाल तेजो पोटी माया माडीला राखल पाय बरं बोल्या चौऱ्या गळावता, माया माडीला राखल पाय बरं बोल्या चौऱ्या गळावता.
म्हणून म्हणतो हा म्हणून म्हणतो गोंधळी बुवा.
टीव्ही जवळून आलं नका, टीव्ही जवळून नाचू नका तिथं.
हा मामाच्या घरी मला लागली झोप आणि मामानं दिला मला सोन्याचा गोप.
बाप रे बाप,
हे खरं आहे की नाही हो गोंधळी बुवा?
काय म्हणते?
पाहून घ्या आता चांगलं.
काय झालं बाबा? मामाच्या घरी मला लागली झोप,
मामानं दिला मला सोन्याचा गोप.
एक खरं हाय का नायका
तू मामाला विचार
विचारू पाय तुझी पोरगी देते का नाही वो मामाला विचारू पाय,
पोरगी देते का नाही हो मामाला विचार पाय. तुझी पोरगी देते का नाही हो मामाला विचार पाय. इतिहाच्या पुस्तकाला जायचं कवर.
हो हो.
मग आता आजीचं ध्येय स्टेजवर नाव घेते, मी कोणाचंच नाव नाही घेत, बरोबर? आजी मी तुझं नाव घेतो, तू माझी लवर.
आहा.
मग माझी आजी असेल तर मी बी नातू झालो असेल ना, मजाक नाही करत. आजी हो तर मी नातू झालो असतो का? हा, मले आजी येतो मी नातू झालो ना. मग हर माऊलचा वेगळा विषय असते. मग आजी या खरं हाय का नाही हो?
हाव इत्याच्या पुस्तकाले भूगोलाचं कवर.
शाबाश,
आव आजी मी तुझे नाव घेतो, तू माझी लवर.
असं आहे का ते?
आव खरं हाय का नाही हो?
अप्पाले विचारू तुझी नाती
पाय तुझी पाय देते का नाही हो? आपले विचारून पाय.
तुझी नाती
नाही हो, आपले विचारून पाय.
तुझी नाती देते का नाही हो?
आपले विचारून पाय.
नाती देते का नाही हो?
आपले विचारून पाय.
हॅलो हॅलो, टेंभुर्कडे ते गाणं चालू करावं.
भोंग्या मामाच्या घरी गेलो.
यायचं नाव.
झालं का? मी काय म्हणतो, अन वटाना बुटाना चंगदाना, अरे उडत चाले टनाटना.
वाटाणा बोटाना शेंगदाणा उडत चाले टना टना.
वटाना बुटाना चंगदाना, दादा उडत चाले टनाटना.
हॅलो, आपल्या पार्टीचा टाइम झालेला आहे, तरी आपल्या टायमाची दक्षता घेऊन
उटाना बोटाना शेंगदाणा उडत चाले टना टना.
अहो टनाटना दादा टनाटना, हो टनाटना दादा टनाटना. पंचमुखी गौरा
हॅलो, सुधाकर सुधाकरराव कुरवाळे ह्या पार्टीचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हा त्याचा रेकॉर्ड आहे बुवा, आपली डायरेक्ट.
शाल श्रीफळ देऊन सुधाकर कुरवाळे ह्या पार्टीचा सत्कार करतील. याच्यानंतर दादाजी धुनीवाले मंडळ लिंगा हे स्टेजच्या बाजूने उभे राहतील.
पंचमुखी गौरा पार्वती हर भोला हर हर महादेव.
हॅलो हॅलो, आपल्या पार्टीचा टाइम चालू झालेला आहे.
हे नमन गिरिजेच्या बाळाला,
वारे भक्ता.
हो नमन गिरिजेच्या बाळाला, गेले माझ्या रंगदेवता.
हॅलो, याच्यानंतर लिंग्याची पार्टी स्टेजपाशी येऊन तयार राहण्याची कृपा करावी. हरिहर.
यानंतर दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा, यानंतर दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा स्टेजच्या बाजूने उभे राहतील अशी मी त्यांना विनंती करतो. याच्यानंतर दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा,
मन माझे गवारी गणाला,
दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा,
पहिले मन माझे गवारी गणाला,
दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा स्टेजच्या बाजूने उभे राहतील अशी मी त्यांना विनंती करतो.
दुसरे मन माझे दुर्वेदनाला, तिसरे मन माझे तिरभुवनाला, नमन गिरजेच्या बाळाला, नमन गिरजेच्या बाळाला, गेले माझ्या रंगदेवता, नमन गिरजेच्या बाळाला, गेले माझ्या रंगदेवता. चौथे नमन माझे चौथर जोगणीला, पाचवे नमन माझे पाची पांडवाला, नमन गिरजेच्या बाळाला,
हॅलो, स्टेजवर कोणी चप्पल जोडे घालून येऊ नये. हॅलो
नमन गिरजेच्या बाळाला,
हॅलो, स्टेजवर कोणी चप्पल जोडे घालून येऊ नये, हे मंडळातर्फे आग्रहाची विनंती आहे.
देवता, नमन गिरजेच्या बाळाला,
दशरथ भजन मंडळ मारुट यांचा वेळ समाप्त झालेला आहे.
गेले माझ्या देवता,
दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा, दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा हे स्टेजवर चढतील अशी मी त्यांना विनंती करतो.
देवता. पंचमुखे गौरा पार्वती भगवान, लग्न कोणाचं वय नारायण देवाचं, लग्न कोणाचं वय नारायण देवाचं, लग्न कोणाचं वय नारायण देवाचं, लग्न कोणाचं वय नारायण देवाचं.
पार्वती हर बोला हर हर महादेव.
काय केलं त्या येवण त्यानं सपनाच्या येवना, सपनाच्या येवनाला गेला दुसऱ्याच्या लग्न कोणाचं वय नारायण देवाचं, लग्न कोणाचं वय नारायण देवाचा.
कैलास भाऊ कुरवाळे, कैलास भाऊ कुरवाळे पार्ट्याच्या अध्यक्षांचे स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कैलास भाऊ कुरवाडे, कैलास भाऊ कुरवाडे हे त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
काय केलं त्या डिवराने दोन दिवसापासून स्वप्न पडले का त्यांना, एवढं करणं भगवान झाले. हे लग्न कोणाचं वय नारायण देवाचं, लग्न कोणाचं वय नारायण देवाचं.
यश
काय केलं त्या डिवराने दोन पशु का सोडून एवढं करणं नारायणाला त्याच्या स्वप्नात जाऊन दोन पशु का सोडून हे लग्न कोणाचं वय नारायण देवाचं, लग्न कोणाचं वय नारायण देवाचं.
हॅलो, आपला टाइम खतम झालेला आहे. थोडस अवघ्या पाच मिनिटात आपण थोडस पाणी थोडस करूया.
लग्न कोणाचं वय नारायण देवाचं, लग्न कोणाचं.
कैलास भाऊ कुरवाडे, कैलास भाऊ कुरवाडे हे त्यांचं स्वागत करत आहे. आपल्या पार्टीचा वेळ समाप्त झालेला आहे, तरी दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा यांनी स्टेज ताब्यात घेण्याची कृपा करावी. दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा, दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा, दादाजी धुनेवाले मंडळ लिंगा.
हॅलो, हे लाऊडस्पीकर चालू कर पहिले.
यानंतर पिंटूभाऊ कुरवाडे वाडेगाव यांची पार्टी तयार राहावी अशी मी त्यांना विनंती करतो. पिंटूभाऊ कुरवाडे वाडेगाव स्टेज जवळ उभे राहावे.
हे लाऊडस्पीकर चालू कर पहिले. ह्या लाऊडस्पीकर चालू कर पहिले, मग सांगतो मला. लाव ना टाईट लाव. आता कायले म्हणते आणि कायले काय म्हणते.
आपले खळकेवाले बँजोवाले यांची चाबी स्टेजवर कुठेतरी हरवलेली आहे, तरी ज्यांना कोणाला मिळालेली असेल त्यांनी
हॅलो हॅलो हॅलो, ओ लिंगवाले भाऊ, साईड लाव.
आयोजक.